प्रादेशिक हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार राज्यातील हवामानात लक्षणीय घडामोडी घडत असून आगामी 24 तास हवामानाच्या दृष्टीने महत्त्वाचे ठरणार आहेत. दक्षिण गुजरात आणि आसपासच्या भागात समुद्रसपाटीपासून 3.1 किलोमीटर उंचीवर सायक्लोनिक सर्क्युलेशन निर्माण झालंय. पूर्वोत्तर अरबी समुद्रातून ही चक्राकार वाऱ्यांची प्रणाली गंगटोक पश्चिम बंगालपासून दक्षिण गुजरात, उत्तर मध्य महाराष्ट्र, विदर्भ, दक्षिण छत्तीसगड आणि ओडिसा या भागात सक्रिय आहे. तर गंगटोक पश्चिम बंगाल व झारखंडच्या सीमेवर कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय आहे. हे वादळी ढगांचे क्षेत्र पुढील 2 दिवसात पश्चिम उत्तर पश्चिमेकडे म्हणजे झारखंड व उत्तर छत्तीसगडकडे सरकणार आहे. परिणामी विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि मध्य भारतातील अनेक भागांमध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. दरम्यान प्रादेशिक हवामान विभागाने पुढील 24 तासांसाठी महाराष्ट्रातील कोकण, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तसेच विदर्भात बहुतांश जिल्ह्यांना जोरदार पावसाचा इशाराही दिलाय. हवामान खात्याच्या अंदाजानुसार कोकणातील पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता असून उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, जळगाव आणि नाशिक जिल्ह्यातही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यातील घाटमाथ्यावर जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली असून मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना या जिल्ह्यांमध्ये जोरदार तर बीड, नांदेड, परभणी आणि हिंगोली जिल्ह्यात मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. विदर्भातील बुलढाणा, अकोला जिल्ह्यात मध्यम तर अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली जिल्ह्यामध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. विशेषतः नागपूर, भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये अतिजोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय.